महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आटगांव शाखेचे जल्लोषात उद्घाटन संपन्न. राज ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आटगांव येथे लोकसभा जिल्हाध्यक्ष शैलेश बिडवी आणि भिवंडी लोकसभा सचिव राकेश वारघडे यांच्या हस्ते शाखेचे उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची विभाग कमिटी, शाखा कमिटी आणि विद्यार्थी सेनेची कमिटी यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच आटगांव येथील शेकडो तरुणांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर प्रवेश घेतला. सदर वेळेस मनसे तालुका अध्यक्ष विजय भेरे, मनविसे तालुका अध्यक्ष विकी मांजे, इतर पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.